नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 11 फेब्रुवारी 2026. तर आपला पुढील हवामान अंदाज 30 फेब्रुवारीपर्यंतचा आहे. एकंदरच मोठा लॉंग टर्मचा अंदाज देखील आहे. तर आपल्या शेतकऱ्यांची सध्या शेतीची कामे म्हटलं तर काही शेतकऱ्यांची जी पहिल्या पेरीची हरभरं काढणीसुद्धा आलेली आहे आणि ज्वारी अजून काढणीला कालावधी बाकी आहे, त्यामध्ये अजून बऱ्याच शेतकऱ्यांचा. पण एकंदरच राज्यामध्ये वातावरण बदलणार देखील आहे आणि थंडीचं प्रमाण थोड्याच प्रमाणात थंडीमध्ये देखील पुढील 17 तारखेपर्यंत, 17-18 तारखेपर्यंत थंडीमध्ये, संध्याकाळच्या थंडीमध्ये वाढच राहणार आहे. आणि खूप आपण जर रोडनी जर हवेने रोडनी जर जात असाल तर आपल्याला 9-10 वाजेपर्यंत देखील गार चांगलं राहणार वाटणार, गार लागणार आहे. आणि एवढं तापमान जे आहे ते तापमान हे जास्त वाढलेलं नाही, सरासरीतच तापमान आहे. आणि एकंदर तुम्हाला सांगायचं म्हणजे ह्या वर्षी तापमान वाढ, तापमान अशी वाढ जास्त अशा बातम्या येत आहेत, तर यावर्षी तापमान वाढ होणार नाही, तापमान हे सरासरीतच राहणार आहे. तापमान वाढ आपण केव्हा म्हणतो की रेकॉर्ड तोडलं की किंबहुना मागच्या 3-4 वर्षाचा रेकॉर्ड असो किंवा 10-20 वर्षाचं, म्हणजे 10-20 वर्षाचा रेकॉर्ड असो, हे तोडलं तर आपण त्याला तापमान वाढ असे म्हणतो. पण यावर्षी तापमान वाढ होणार नाही, यावर्षी सरासरीतच टेम्परेचर राहणार आहे. आपलं सरासरी टेम्परेचर म्हटलं तर उन्हाळ्यामधलं मी म्हणत आहे, म्हणजेच मे महिन्यामध्ये, तर एकंदरच मे महिन्यामध्ये आपल्याकडे टेम्परेचर 47 अंश सेल्सिअसपर्यंत जात असतं दरवर्षी आणि तितकंच ह्या वर्षी सुद्धा जाण्याची अशी शक्यता आहे. एखाद्या वर्षी 48-49 अंश सेल्सिअसपर्यंत सुद्धा गेलेलं आहे काही मागच्या कालावधी म्हणजे 2023ला, 2023मध्ये आतापर्यंत सर्वात अधिक टेम्परेचर हे भारतामध्ये नोंदवलं गेलेलं होतं, ते म्हणजे 51 अंश सेल्सिअस ते टेम्परेचर हे राजस्थानमध्ये नोंदवलं गेलं होतं. महाराष्ट्रामध्ये 49 अंश सेल्सिअसपर्यंत गेलेलं होतं. पण या वर्षी तशी स्थिती येणार नाही. ह्या वर्षी टेम्परेचर आहे सरासरीतच राहण्याची शक्यता आहे. या वर्षी सुद्धा टेम्परेचर सामान्य राहणार आहे, म्हणजे सरासरीतच राहणार आहे. त्यामुळे शेतकरी कोणत्याही पिकावर जास्त असा त्याचा परिणाम होणार नाही उन्हाळ्यामध्ये, म्हणजेच एप्रिल आणि मे महिन्यामध्ये. तर आता आपल्या पुढच्या आपल्या हवामानाकडे आपण वळू. तर एकंदरच पाऊस हा पावसाचा देखील तुम्हाला अंदाज मी एका महिन्यापूर्वी सांगितलेला होता. पाऊस हा 22 तारखेपासून पुढे पावसाची शक्यता आहे. तर अगदी बरोबर शेतकरी बंधूंनो, तो अंदाज आपला अचूक उतरण्याच्या मार्गावर देखील आहे, म्हणजे हा अंदाज पण आपला अचूक उतरत आहे. तर एकंदरच हा पाऊस दक्षिण भारताकडून म्हणजेच बंगालच्या खाडीतून हा चक्रीवादळ लो प्रेशर निर्माण होऊन त्याचं चक्रीवादळामध्ये रूपांतर होणार आहे का नाही आपण पुढच्या ह्याच्यामध्ये म्हणजे आपण त्याच्यावर लक्ष ठेवून आहोत. पण एक लो प्रेशर म्हणून लो प्रेशर तर येणारच आहे. त्यामध्ये लो प्रेशर म्हणजे त्याची कॅटेगरी म्हणजे त्याची जी स्टेज असते, स्टेज 1मध्ये जर असेल तर लो प्रेशरमध्ये समावले, स्टेज 2 जर असेल तर ते चक्रीवादळाकडे जात असतं. स्टेज 1मध्ये म्हणजे त्याची हवेची स्पीड ही 50 किलोमीटर तासी 50 किलोमीटरपर्यंत जरी असेल तर ती लो प्रेशरमध्येच गणली जाते. जर स्टेज 2मध्ये जर गेलं तर चक्रीवादळ साधारण चक्रीवादळ, स्टेज 3 जर असेल तर चांगलं मोठंच चक्रीवादळ आणि स्टेज 4 5 सुद्धा जर गेलं म्हणजे 5पर्यंत जर 250 किलोमीटरपर्यंत म्हणजे त्याच्यामध्ये खूप मोठे ते तफावत निर्माण होते, खूप मोठी भयंकर त्याच्यामध्ये नुकसानकारता निर्माण होत असते. तर ते जे चक्रीवादळ जर निर्माण झालं तर स्टेज 1पर्यंतच राहील, त्याच्यामध्ये अशी जास्त मोठी शक्यता अजून तरी नाही माझ्या अंदाजामध्ये, स्टेज 1पर्यंतच राहण्याची शक्यता आहे. तर त्याचा परिणाम हा धाराशिव जिल्ह्यामध्ये तुळजापूर, लोहा या भागामध्ये देखील पावसाचा अंदाज. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यामध्ये बार्शी, मांडा या भागामध्ये देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये म्हणजेच 23 तारखेला एखादा दिवस अजून त्याच्यामध्ये थोडाफार कमी जास्त होऊ शकतो, कारण लो प्रेशर अजून चांगलं विकसित व्हायचं राहिलेलं आहे. त्यामध्ये विकसित होण्यासाठी अजून त्याला पूर्णतः अजून 7-8 दिवस घेणार आहे तो पूर्ण आपल्या भारताकडे म्हणजे महाराष्ट्राकडे येण्यासाठी. तर त्याच्यासाठी एखादा दिवस कमी जास्त लागण्याची शक्यता आहे. तर बार्शी या भागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे ह्या भागामध्ये आणि ह्या भागामध्ये देखील म्हणजे एकंदरच या महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. तसेच लातूर जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. हा जो भाग आहे ह्या भागामध्ये हा भाग आहे, ह्या भागामध्ये पहिल्या स्टार्टिंगला ॲक्टिव्हिटी होणार जास्त, सर्वात जास्त. तसेच पुन्हा नंतर मग अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पारनेर, संगमनेर, अकोले या भागामध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. तसेच नाशिक जिल्ह्यामध्ये निफाड, येवला, त्र्यंबकेश्वर, दिंडोरी या भागामध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. अवकाळी पाऊस, हा पाऊस पण सर्वत्र नसेल, हा पाऊस ठिकठिकाणी पडण्याची शक्यता आहे. हा पाऊस हलका ते मध्यम म्हणजे हलका ते पेंडवणी स्वरूपाच्या मध्ये पडण्याची शक्यता आहे. तसेच एक छत्रपती संभाजीनगरमध्ये वैजापूर, कन्नड या भागामध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. तसेच फुलंब्री या भागामध्ये आणि शहर छत्रपती संभाजीनगर शहर या भागामध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. व्हिडिओ बंद कर ना ते. आहे. जालना जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. तसेच परभणी जिल्ह्यामध्ये देखील पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच हिंगोली जिल्ह्यामध्ये देखील पाऊस पडण्याची शक्यता आहे. एकंदरच पाहिलं तर राज्यामध्ये त्या कालावधीमध्ये म्हणजे 23 तारखेपासून तर 26 तारखेपर्यंत राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण, फुल ढगाळ वातावरण, जवळपास 95% भूभागामध्ये ढगाळ वातावरण दिसत राहणार आहे. पण पाऊस हा तितक्या भागामध्ये पडणार नाही. पाऊस हा 30-40% भूभागामध्ये किंबहुना 10-20% भूभागामध्ये तरी पडू शकतो. पण पावसाची एवढी जास्त नाही, पण ढगाळ वातावरण खूप राहणार, पण पाऊस पण त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पडण्याची शक्यता आहे. तर त्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती या जिल्ह्यामध्ये देखील बऱ्याच ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. तर वाशिम जिल्ह्यामध्ये, यवतमाळ जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा अंदाज. तसेच विदर्भामध्ये मी पहिल्यापासून सांगत आहे की विदर्भाचा जो दक्षिणेकडचा भाग आहे, म्हणजे दक्षिणेकडचा विदर्भाचा भाग म्हणजे चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा अंदाज आहे.
तर आणि कोकणामध्ये देखील पावसाचा अंदाज. कोकणामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या भागामध्ये मात्र जर लो प्रेशर जाऊन असं जर अरबी समुद्रामध्ये जाऊन जर असं जर आलं तर ह्या भागामध्ये कोकणामध्ये थोडेफार जास्त पाऊस होऊ शकतो किंवा नाही होऊ शकत, कारण कोकणामध्ये पाऊस होईल का नाही आपण याच्या 4 दिवसाच्या पुढच्या अंदाजामध्ये आपण सांगणार आहोत कन्फर्म. तर कोकणाचं म्हणजे हे घाटमाताच्या इकडच्या ह्या भागामध्ये मात्र तर पाऊस, घाटमाता जो आहे हा घाटमाता ह्याच्या मात्र पूर्व भागामध्ये मात्र पाऊस होणार आहे. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पाऊस होऊ शकतो, पण हा पाऊस कोकणामध्ये बऱ्याच ठिकाणी सर्वदूर जास्त पाऊस होईल का नाही याचा अंदाज आपण नंतर देणार आहोत. कोकणामध्ये तसे हलक्या स्वरूपामध्ये पाऊस पडण्याची शक्यता पण आहे. तर मुंबई ठाणे ह्या भागामध्ये मात्र पावसाची शक्यता पण आहे. मुंबई ठाणे ह्या भागामध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. तर हा झाला आपला अंदाज. धन्यवाद.